महाराष्ट्राच्या मातीशी बेईमानी करणाऱ्यांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांचं करायचं काय? अरे गद्दारांचं करायचं काय? अरे गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या बैलाला, अरे हुकुमशाही करणाऱ्यांच्या बैलाला, अरे खोट्या जाहिरातींचं आश्वासन देणाऱ्या बैलांना, अरे खोटं आश्वासन देणाऱ्या या बैलांना, अरे जातीभेदाची या ठिकाणी भिंत उभी करणाऱ्या भ्रष्टाचारांच्या बैलाला, अरे होळी रे होळी, अरे होळी रे होळी, गद्दारांना देऊ होळी रे होळी, होळी रे होळी, या गद्दारांच्या बैलाला, गद्दारांच्या बैलाला, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्राच्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्राच्या गद्दारांना, महाराष्ट्राच्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, महाराष्ट्राच्या गद्दारांना, अरे भ्रष्टाचारांच्या बैलाला, महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारांच्या बैलाला, अरे देशात हुकुमशाही आणणाऱ्या महाराष्ट्रातल्या गद्दारांच्या बैलाला, अरे जातीवाद आणणाऱ्या या राजकारण्यांच्या बैलाला,
चला घ्या.
होळी रे होळी, होळी रे होळी.
अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, अरे हुकुमशाहीच्या बैलाला, हुकुमशाहीच्या बैलाला, अरे हुकुमशाहीच्या बैलाला, अरे हुकुमशाहीच्या बैलाला, अरे हुकुमशाहीच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे जातीवाद्यांच्या जातीवाद करणाऱ्यांच्या बैलाला, अरे भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या बैलाला. अरे होळी रे होळी, होळी रे होळी, होळी रे होळी, या गद्दारांना देऊ, अरे गद्दारांना देऊ, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे भ्रष्टाचारांच्या बैलाला, अरे भ्रष्टाचारांच्या बैलाला, अरे महाराष्ट्राच्या गद्दारांना, अरे महाराष्ट्राच्या गद्दारांच्या बैलाला, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे महाराष्ट्रातल्या गद्दारांना देऊया, महाराष्ट्रातल्या गद्दारांना देऊया. होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या भ्रष्टाचाराच्या बैलाला, महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या बैलाला, अरे या ठिकाणी देशाच्या हुकुमशाहीच्या बैलाला, महाराष्ट्राच्या या ठिकाणी राजकारणाच्या बैलाला.
आता आपण म्हटलं की या पवित्र अग्नीमध्ये जे जे अभद्र, जे जे अमंगळ असतं ते जळून नाश होतं. आणि या पद्धतीने जे ग्रहण देशाच्या राज्याच्या राजकारणाला लागलेलं आहे ते गद्दारीचं ग्रहण असेल, ते एक प्रकारे एकाधिकारशाहीचं ग्रहण असेल, ते या होळीमध्ये जळून नाहीसं व्हावं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना सुखाचे दिवस यावे, त्यांच्या आयुष्यात आनंदाचे रंग यावे, हीच होळीकडे मागणी करतो.
होळी पेटवण्यात आलेली आहे. अमोल कोल्हे स्वतः लाईव्ह आहे. अमोलजी, काय तुम्ही इथं होळी पेटवली, काय उद्देश आहे म्हणजे वेगळं पण?
या पवित्र अग्नीमध्ये जे जे अभद्र, जे जे अमंगळ आहे ते नाश होतं.
बर
ही आपली संस्कृती, ही आपली परंपरा आहे. आणि त्या पद्धतीनं देशाच्या, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी गद्दारी, ज्या बेडुकुड्या, ज्या पद्धतीने एकाधिकारशाही दिसते, या सगळ्या अभद्र गोष्टी या होळीत जळून नाश व्हाव्यात हीच मागणी केली.
बर बर जर आपण बघितलं तर महादेव जानकर आतापर्यंत आपल्यासोबत चर्चा करत होते, बैठका होत होत्या, त्यांना उमेदवारी देखील दिली जाईल अशी चर्चा होती. मात्र ते आता जर आपण बघितलं तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांच्यासोबत आहेत, त्यांनी हे महायुतीसोबत आहेत हे स्पष्ट केलेलं आहे.
मला वाटतं आत्ताच मी ती बातमी वाचली, त्याच्या डिटेल्स मला माहीत नाहीत आणि जर माहीत नसेल तर त्याविषयी अधिक वाच्यता करणं योग्य नाही.
पण आतापर्यंत तुमच्याशी चर्चा करत होते ते
आता त्यांची उमेदवारी जाहीर नाही झाली. कुठेतरी
कोल्हे साहेब आतापर्यंत तुमच्याशी चर्चा करत होते ते.
नाही, या संदर्भामध्ये हे बघा, गादीविषयी जो मान आहे तो कायम आहे आणि ही माझी भूमिका ही आज नाही, ही माझी वर्षानुवर्षे ही भूमिका कायम आहे. मी त्या दिवशी एक सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा वाचली, या संदर्भामध्ये काही जणांनी या भावना व्यक्त केल्या की ती जर इच्छा असेल, सर्व कार्यकर्त्यांची इच्छा असेल आणि स्वतः महाराज साहेबांची इच्छा असेल तर या पद्धतीनं ती उमेदवारी जाहीर व्हावी अशी त्या लोकांची अपेक्षा. पण हा शेवटी भारतीय जनता पक्षाचा आता तरी अंतर्गत निर्णय, त्यावर अधिक भाष्य करणं योग्य.
कोल्हे साहेब, जानकर साहेब काय म्हणत होते, नेमकं काय म्हणणं होतं, काय मागणी होती ते
दोन्ही पवारांना जे आहे ते शिवतारेंनी
तर याविषयी मी ती जी बातमी मी आता आज पूर्ण दौऱ्यातच आहे, त्यामुळे याविषयी मी सविस्तर माहिती घेतलेली नाहीये, त्यामुळे त्यावर मी भाष्य करू.
आपल्याकडे? परंतु तुमच्याशी चर्चा करत होते, नेमकी काय चर्चा सुरू होती, कुठल्या प्रभागासाठी, कुठल्या मतदारसंघासाठी चर्चा सुरू होती?
दोन्ही पवारांना जे आहे ते राक्षकाची भूमिका दिलेली, उपमा दिलेली त्यांनी, शिवतारेंनी दोन्ही पवारांना.
नाही, विजय बापू शिवतारेंनी जे काही बोललं असेल ते आज मला आता तुमच्या माध्यमातून समजतंय, पण या माध्यमातून विजय बापू शिवतारे सातत्यानं विधानं करतायत, परंतु त्या विधानांमध्ये खरी किती वास्तविकता आहे ही गोष्ट लोकसभेचा अर्ज माघारी.
महाराष्ट्राच्या मातीशी बेईमानी करणाऱ्यांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांचं करायचं काय? अरे गद्दारांचं करायचं काय? अरे गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या बैलाला, अरे अंकुश करणाऱ्यांच्या बैलाला, अरे खोट्या जाहिरातींचं आश्वासन देणाऱ्या बैलांना, अरे खोटं आश्वासन देणाऱ्या या बैलांना, अरे जातीभेदाची या ठिकाणी भिंत उभी करणाऱ्या भ्रष्टाचारांच्या बैलाला, अरे होळी रे होळी, अरे होळी रे होळी, गद्दारांना देऊ होळी रे होळी, होळी रे होळी, या गद्दारांच्या बैलाला, गद्दारांच्या बैलाला. अरे होळी रे होळी, होळी रे होळी, गद्दारांच्या बैलाला, अरे गद्दारांच्या बैलाला, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्राच्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, या महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, महाराष्ट्रातल्या गद्दारांना, अरे होळी रे होळी, अरे होळी रे होळी, होळी रे होळी, महाराष्ट्राच्या गद्दारांना, महाराष्ट्राच्या गद्दारांना, अरे होळी रे होळी.